भुजबळांच्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची बैठक, छगन भुजबळांच्या भूमिकेकडे लक्ष. कोरोना काळात औषध खरेदीमध्ये अनियमितता, ठाकरेंच्या कार्यकाळातील व्यवहारावर कॅगचा ठपका, कॅगच्या अहवालाचा अभ्यास करणार मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. बीड पालकमंत्रीपदाचा मुद्दा गाजणार, बहीण भावात पदासाठी छुपी चढाओढ. खातेवाटप झाला, आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच, रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण, चर्चा जोरात. भुजबळांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचेच आव्हान, माणिकराव कोकाटेंना Ajit Pawar आंचं बळ. सनातन धर्म न मानणाऱ्यांना परिणाम भोगावे लागतील, सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. कल्याणमध्ये परप्रांतीयाची पुन्हा दादागिरी, परप्रांतीयाकडून मराठी कुटुंबाला मारहाण.